नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. भारताच्या ईशान्य भागात वसलेले आणि जंगलाची भूमी किंवा बुशलँड म्हणून ओळखले जाणारे राज्य झारखंड हे पंधरा नोव्हेंबर रोजी स्थापन झाले होते. पंधरा नोव्हेंबर दोन हजार रोजी छोटा नागपूर परिसर हा बिहारच्या दक्षिणेकडील अर्ध्या भागापासून वेगळा करण्यात आला व त्यातून झारखंड हे नवीन राज्य निर्माण झाले. स्वातंत्र्यानंतर आदिवासींना फारसे सामाजिक आर्थिक फायदे मिळत नसल्याने त्यांनी स्वतःसाठी वेगळे राज्य मागितले होते. त्यांनी झारखंड मुक्ती मोर्चाची स्थापना देखील केली. भारत स्वातंत्र्यानंतर त्यांनी सरकारला आव्हान केलं. परिणामी सरकारने एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये झारखंड क्षेत्र स्वायत्त परिषद स्थापन करून त्याच्या या मागण्या पूर्ण केल्या. अखेर दोन हजारमध्ये आदिवासी लोकांच्या आकांक्षा पूर्ण करून झारखंडला अधिकृतपणे एक वेगळे राज्य म्हणून मान्यता देण्यात आली. म्हणूनच पंधरा नोव्हेंबर हा दिवस झारखंडच्या स्थापनेचे स्मरण करण्यासाठी साजरा केला जातो.